देवगड तालुक्यातील पारंपरिक मच्छीमार व पर्सनेट धारक यांच्यातील वाद कायमस्वरूपी मिटवणार, प्रसंगी आंदोलनाचा पवित्रा घेऊ असा इशारा आमदार नितेश राणे यांनी दिला आहे. त्याचाच एक भाग म्हणून येत्या 4 जुलैला आमदार राणे पारंपरिक मच्छीमार बांधवाशी चर्चा करणार आहेत, अशी माहिती काँग्रेस तालुका अध्यक्ष संदीप साटम यांनी देवगड येथे पत्रकार परिषदेत दिली. मालवणप्रमाणे आता देवगड तालुक्यातही पर्ससीन नेट व पारंपरिक मच्छीमारी बांधव यामध्ये शाब्दिक ठिणगी लागली आहे. हे वाद टोकाच्या भूमिकेत जाऊ नये यासाठी मंगळवार 4 जुलै रोजी आमदार राणे सातपायरी देवगड येथील डायमंड हॉल येथे पारंपरिक मच्छीमार बांधवांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती तालुका अध्यक्ष संदीप साटम यांनी दिली. यावेळी तालुका अध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, जिल्हा परिषद सदस्य सौ अनघा राणे, पंचायत समिती सदस्य अजित कांबळे, ज्ञानेश्वर खवळे आदी उपस्थित होते.
सम्राट आमदार नितेशजी राणेसाहेब हे या आपल्या पूर्ण मतदारसंघावरती प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवून असताना पारंपरिक मच्छीमार आणि पर्सनल धारक यांच्यामध्ये थोड्याशा स्वरूपात जो आता एक वैचारिक मतभिन्नता आली आहे, ही कुठेतरी टोकाच्या भूमिकेवर जाऊ नये यासाठी येत्या 4 तारीखला संध्याकाळी 4 वाजता डायमंड हॉल येथे माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब हे पारंपरिक मच्छीमारांशी एकत्र बैठक घेऊ इच्छितात. मी तुमच्या माध्यमातून सर्व मच्छीमार बांधवांना आवाहन करू इच्छितो की ह्या बैठकीसाठी जास्तीत जास्त मच्छीमारांनी उपस्थित राहावे. आमदार साहेबांशी आपण आपले असलेले प्रश्न, आपल्या असलेल्या समस्या यांच्यावरती चर्चा करावी आणि या माध्यमातून पर्सनल धारक यांच्याशी आमदार साहेब चर्चा करून एक योग्य तोडगा काढून सर्वांना दोघांनाही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.
मालवणप्रमाणे देवगडमध्ये पर्ससीन धारकांची मस्ती खपवून घेणार नाही. मालवणचा आमदार वैभव नाईक व देवगडचा आमदार नितेश राणे आहे, यातील फरक पर्ससीन धारकांना दाखवून देईन असा इशारा आमदार राणे यांनी दिला आहे.
मिलिंदजींनी उल्लेख केला तसा आपल्या ह्या किनारपट्टीमध्ये आता खरं म्हणजे तर फार मोठं अस्वस्थतेचं वातावरण आहे. पर्सनाईट आणि पारंपरिक मच्छीमारांचा जो काही जे काही वाद आपण नेहमी मालवणकडे ऐकत बसलेलो, आता आपल्या थोडं थोडं देवगडमध्ये ऐकायला भेटतं. म्हणून मी त्यांना स्पष्टपणे काही आठवड्या अगोदर पर्सेंटवाल्यांना फोन केला की बाबा तुम्ही जी मालवणमध्ये मस्ती केली ती आमच्या देवगडमध्ये तुम्ही केली तर मी काय तिथे खपवून घेणार नाही. मला माझे पारंपरिक मच्छीमार हे जगले पाहिजे, टिकले पाहिजे, वाढले पाहिजे. त्यांच्यासाठी कुठल्याही टोकावर जाण्यासाठी मी तयार आहे.